पलस कडेगाव मतदारसंघातील बिलवडी हे अतिशय महत्त्वाचं गाव आहे मोठे आहे येथील जनतेने माझ्यावर भरभरून प्रेम केलं आहे त्यामुळे बिलवडीच्या विकासासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे असं आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी सांगितलं येथील बिरोबा मंदिरासमोर सभामंडप बांधकामासाठी आमदार स्थानिक विकास अंतर्गत पंधरा लाख रुपये मंजूर करण्यात आले होते या कामाचं भूमिपूजन डॉक्टर कदम यांनी केलं यावेळी ते बोलत होते रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड सांगली कारखान्याचे संचालक राजर पाटील सरपंच सीमा शेटे व सर्व सदस्य उपस्थित होते डॉक्टर विश्वजित कदम यांचा काठी आणि घोंगडी देऊन पारंपरिक पद्धतीने सत्कार करण्यात आला दरम्यान यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त दर्शन घेतलं तसेच साखरवाडी येथील हजरत पीर मदनशाह वली निमित्त आयोजित कार्यक्रमास भेट दिली यावेळी युवा नेते पृथ्वीराज पाटील प्रतीक संग्राम पाटील विजय कुमार चोपडे बाळासाहेब मोहिते पांडुरंग टकले बाळासाहेब मोरे यांच्या आमचे थोडले बंधू सन्मान्य राजूदादा पाटील ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय विलास अन्ना माजी सरपंच आणि ज्येष्ठ नेते आदरणीय विजयान्ना चोपडे आदरणीय बाळासाहेब काका मोहिते आदरणीय या ठिकाणी चंदूजी पाटील आपल्या गावच्या सरपंच सौभाग्यवती सीमा शेटे सरपंच ताई या ठिकाणी बाळासाहेब अण्णा मोरे आदरणीय बाळासाहेब काका मोहिते बी डी पाटील सर कोणाचा आमच्या अंकुलकुपचिंबा को नेते ज्येष्ठ सहकारी सन्मान्य सतीशाबा पाटील सर्वच इथं उपस्थित असणारे गावातील मान्यवर आणि सन्मान्य ज्यांची गवारी आपण ऐकली आदरणीय राजशिस्ती साहेब बरोबर ना नाही नाही तुम्ही आणि तुमचं जे तुमचे सहकार्य आहेत तुमचं मनापासून अभिनंदन करतो मला वेळ मिळाला असता तर आणखी तासभर तरी मी ऐकलं असतो म्हणजे जबरदस्त तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्ही तुमचं बेलोडी गावात माझ्या मतदारसंघात स्वागत आहे